आगाव मस्ती करू नको. हाय, नमस्कार सगळ्यांना यूट्यूब फॅमिली. कशा आहेत सगळ्या माझ्या मैत्रिणी? चांगल्या आहेत ना? मस्त आहेत ना? तर मस्त खायचं, स्वस्त राहायचं आणि एकदा आपला मसाला पण खायचा, एकदम चविष्ट आणि छान. एकदा आपल्या ताईने मसाला केलेला खाल्ला, चव विसरणार नाही तुम्ही. असा आपला मसाला आहे केलेला ताईने. तर सुरुवातच अशी आहे. तर आपली छोटीशी रेसिपी करून दाखवणार आहे आता मी. आपला कैऱ्याचा सीझन चालू आहे. बघितलं का कशी चालली मस्ती?
बाय.
तू बोलतो का आर्यन? बोलतो का?
हा, बोलते.
तर कैऱ्याची आता सीझन चालू आहे, कैरी आले. बघा, ही अशी मस्त पैकी कैरी, त्याचे खिसून आता आपण चटणी करणार आहे. खिसणीने खिसायची चांगली, धुवायची आणि करायची. तर कसे आहेत, थोडक्यात रेसिपी दाखवते तुम्हाला. चला मग. काय चालली मस्ती आर्यन?
तुम्हाला तरी माहितीच आहे, माझं नाव आर्यन आहे.
हो, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला माहित आहे तुझं नाव काय आहे ते, आर्यन आहे ते.
तर हाय सगळ्यांना, कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त मजेत ना?
गॉगल घातलाय <laughs> किती, काय काय चाललंय आहे का नाही? दात वाकडा झाला एक.
ओ, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
आज काय स्पेशल? तर आज आहे तर कैऱ्यांचा सीझन चालू आहे. मस्तपैकी कैऱ्या खिसून त्याची चटणी कशी करणार आहे तुम्हाला दाखवणार आहे. ही कैरी खिसली, धुतली आहे. तर इकडं लसूण, कोथिंबीर, मिरची आणि मोहरीची छान अशी फोडणी द्यायची. परत कढीपत्ता. तर आधी मग तेल टाकले गरम होण्यासाठी. आपण आता मोहरी टाकायची. मोहरी थोडीशी जास्त टाकायची बरं का, मस्त लागते मोहरीने. आणि आता लसूण टाकूया. कढीपत्ता, कढीपत्ता, मिरची टाकली. आता जिरं टाकून घेऊ थोडंसं. आणि हळद. आणि टाकून घेऊ आपण कैरीचा किस किसलेला. किसून घेतलंय चांगलं. आता कैऱ्याचा सीझन आहे, अशी करून बघा एकदा, एकदम भारी लागते. चपाती बरोबर खाल्ली तरी चालते, भाकरी बरोबर खाल्ली तरी चालते. मीठ टाकायचं चवीनुसार.
कोथिंबीर. एकदम लवकर होणारी अशी रेसिपी आहे बरं काही. आणि फक्त 5 मिनटं चांगली वाफवायची आणि ही आपली चटणी तयार, कैरीची चटणी एकदम मस्त लागते. अशी तर आपण कैरी खात नाही, कधीतरी भाकरीवर खातो, पण अशी पण चटणी करून बघितली ना एकदम मस्त लागते. आता ह्याला झाकून ठेवू 5 मिनटं. 5 मिनिटानंतर चांगली वाफलते. तर अशी कैरीची चटणी झाली बरं का आपली तयार. करून बघा माझ्या पद्धतीने, एकदम भारी होती. काहीतरी वेगळं खायचं, असं तोंडी लावा, एकदम भारी चटणी आणि लगेच होते 10 मिनिटात. आंबट, थोडीशी आंबट तिखट छान लागते. तर करून बघा कशी वाटते बघा, मग सांगा. आणि कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मसाल्याला पण ऑर्डर टाका आपल्या नंबरवर 9673437363 या नंबरवर ऑर्डर टाका आणि मसाला ऑर्डर करा. एक नंबर मसाला आहे, कोणती जरी भाजी केली तरी छानच होती. मिरची पावडर, धना पावडर, हळद, शेंगदाण्याची चटणी, काळा मसाला, लाल मसाला, असा आहे आपल्याकडे सगळे प्रकारचे मसाले आहेत. टाका मग ऑर्डर आणि कसा वाटतोय व्हिडिओ सांगा. आणि अशी आपली कैरीची चटणी करून बघा, एकदम मस्त लागते. बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.